नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. घणसोली श्री स्वामी समर्थांच्या पालखीला अलोट गर्दी. पालखीचे पूजन ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव गणेश नाईक व त्यांच्या धर्मपत्नी कल्पना यांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सकल सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. उज्ज्वल निरांजन शुद्ध प्रेम धृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वल्प दिगंबर जान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलेच बुडती, सन्मती सद्गृती सद्गृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वल्प दिगंबर जान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. दुर्ग दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवन काका तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलले काही, साई विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर वाचून कोण कुर्ली आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या सर्वं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अहं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी यांच्या माध्यमात श्री स्वामी समर्थ सेवेकरी मोहन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली घणसोली गावात गेल्या चौदा वर्षापासून प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. मोहन म्हात्रे यांच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये पालघर आहे, ठाणे आहे, रायगड आहे, या ठिकाणी विविध सा स्वामी समर्थांची केंद्र निर्माण केलेली आहेत आणि या माध्यमातून अध्यात्माचं महत्त्व पटवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. हाच धागा पकडून घणसोलीमध्ये गेली सातत्याने प्रगट दिन साजरा केला जातो.
हा प्रगट दिन हा गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी असतो, त्यामुळे प्रत्येक वेळेला म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी शोभायात्रा जी निघते, हिंदू संस्कृतीचं जतन करणं, हिंदू संस्कृती आजच्या युवा पिढीला माहीत असायला पाहिजे, यासाठी सकाळच्या शोभायात्रा काढले जातात. परंतु घणसोलीमध्ये संध्याकाळी पालखीचं आयोजन केलं जातं आणि ही शोभायात्रा म्हणजे स्वा श्री स्वामी समर्थांची पालखी प्लस सर्वांनी त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं यासाठी ही संकल्पना मोहन म्हात्रे यांनी ती निर्माण केली. स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी त्याला दुजोरा दिला. दुसरे स्वामी सेवक जे आहेत रमेश नारायण पाटील यांच्या निवासस्थानी एक छोटेसं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. या मंदिरापासून या पालखीला शुभारंभ होतो आणि विशेष करून या पालखीचा मान आत्तापर्यंत माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांना मिळालेला आहे. त्यामुळे ते आल्याशिवाय ती पालखी निघत नाही आणि आजसुद्धा ते आणि त्यांची धर्मपत्नी आल्यानंतरच त्या पालखीचं पूजन करण्यात आलं आणि त्यांच्या हस्ते महाआरती घेण्यात आली आणि पालखीला सुरुवात झाली. विशेष करून म्हणजे या ठिकाणी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक तर मुख्य रस्ता जो आहे त्या रस्त्याला अर् आलोट गर्दी झालेली, ढोल ताशा होते, महिलांचा लेझिम पथक म्हणजे एक विशेष आकर्षण जे आजच्या रसिकांना पाहायला मिळाले ते महिलांचं आजचं लेझिम पथक आणि लहान लहान जे विद्यार्थी होते त्यांच्यात एक फलक होतं की अध्यात्माच्या माध्यमातून प्रगतीची दिशा कशी असावी. त्याचबरोबर गावातील भजनी मंडळ म्हणजे भजनी मंडळसुद्धा त्या ठिकाणी सामील झालेले आहे. त्यांनीसुद्धा या स पालखीमध्ये विविध भजने म्हणजे भज अभंग गायले आणि त्याचबरोबर अनेक महिला डोक्यावरती कलश घेऊन त्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेला एक भव्य असा रथ आणलेला की त्या रथावरती स्वामींची एक प्रतिकृती ठेवण्यात आलेली. जो तो प्रत्येकजण रस्त्याने जो जात होता तो त्या स्वामींचं दर्शन घेत होता. ही परंपरा आत्तापर्यंत चौदा वर्ष झाली या ठिकाणी टिकवलेली आहे. आणि हे पूजन झाल्यानंतर स्वतः संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं की आपली हिंदू संस्कृती जतन केली पाहिजे, आपला धर्म, आपला देश, आपलं राज्य हे टिकलं पाहिजे आणि म्हणून आजच्या युवा पिढीने असेल किंवा आजच्या प्रत्येक माणसाने या अशा सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हिंदू नववर्षाची सुरुवात आजच्या दिवसाने होत असते आणि स्वामी समर्थांची नाशिक येथील दिंडोरी येथील मोरेदादांच्या माध्यमातून आज ही पालखी गेली अनेक वर्ष आम्हाला योग येतो, मला आणि आमच्या सौभाग्यवतींना, की हा मान आम्हाला मिळतो. हा आमचा खरोखरच भाग्याचा दिवस आहे. मोहनजी म्हात्रे साहेब आणि सर्व सहकारी ते या ठिकाणी याचं आयोजन खूप मनोभावे करतात आणि ही आपली संस्कृती आहे, ही जपली पाहिजे. प्रत्येक मराठी माणसानं ह्या गोष्टीमध्ये रुची घेतली पाहिजे आणि अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला धर्म, आपला देश, आपला देव समाजाच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे ही भावना आपल्या सर्वांच्यामध्ये आणि हे पवित्र काम आहे, पुण्याचं काम आहे. याच्यातून एक आत्मिक समाधान मिळत असतं, याच्यातून चांगलं कार्य पुढे घडत असतं. आणि म्हणून या आजच्या नऊ वर्षाच्या यात्रेच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करेन आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी भरभराटी येवो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो.
प्रकट दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत आणि त्यामुळे असंख्य स्वामी भक्त असतील त्या असं स्वामी सेवक मोहन म्हात्रे यांनी सांगितलेलं आहे.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र दिंडोरी प्रणित त्र्यंबकेश्वर नाशिक, आदरणीय गुरुमाऊली, आदरणीय चंद्रकांतदादा, आदरणीय आबासाहेब, आदरणीय नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आज गेले चौदा वर्ष या घणसोली गावामध्ये पालखी सोहळा होतोय. परंतु त्या अगोदर आम्ही चार वर्ष घणसोली गावामध्ये फक्त स्वामी सेवा सेवा होत होती आणि संपूर्ण मग नियोजन ठरवलं चौदा वर्षापूर्वी का आपण या गावाला एक नवी संस्कृती काय आहे, आपली सनातन धर्म हिंदू धर्माची संस्कृती काय, आपली परंपरा काय, आपलं नववर्ष कोणतं आहे, यांची संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवावी म्हणून आपण आज गुढीपाडव्याचं औचित्य साधून ह्या औचित्याच्यामध्ये गुढी उभारायची घरी म्हणजे नववर्ष साजरं करायचं. परंतु तेवढ्यातच भागवलं नाही तर आपण तिथे शोभायात्रा, रथयात्रा आणि संकल्प यात्राही घेतलेली आहे. कारण आजचा दिवस संकल्प घेण्याचा आहे, चांगले विचार आचार सगळं काय आपण नव्यानं घ्यायचं आहे. म्हणून ते गुढी उभारतो त्याला गोड आणि कडू हे का उभारलं जातं? गोडसुद्धा असलं पाहिजे आणि कडूसुद्धा असलं पाहिजे. पण अंगी कडू असेल तर गोड खाऊन आपल्याला ते करायचं आणि जास्त गोड झालं तर कडूही खायचं आहे. म्हणून डायबिटीजही व्हायला नको आणि आजारही व्हायला नको. अशा पद्धतीनं हा सुरुवातीचा सोहळा आपला गुढीपाडव्याच्या दिवशी पालखी सोहळाच होतो. गेले अनेक वर्ष आपलंही सहकार्य आहे, सर्वांचं सहकार्य आहे. आपण जी सुरुवात होते पालखीची आणि त्या पालखीच्या सोहळ्यामधून जो संपूर्ण समाज, अनेक धर्माचे, जातीचे, वर्ण, वर्ग, राज्य ह्याच्यातले सगळे समाजाची लोकं एकत्रित यावं म्हणून ही संकल्पना आहे. आणि बौद्धाचार्य फादर येतात, मुस्लिम बांधव असतात, गुरुद्वारमधले असतात. हे का येतात? कारण हा एकोपा असावा. या घणसोली गावातली एक परंपरा आहे. आज गेले चोवीस वर्षाची जी परंपरा आहे, एकशे चोवीस वर्षाची हरिणाम सप्ताहाची, तोच सप्ताह आज आपण इथे साजरा करतो. म्हणून गावाला आपण आवाहन करतोय, आज सगळ्यांनी एकत्र येऊन स्वामी समर्थ महाराजांची पालखीला खांदा द्यायचा आणि पालखी मिरवणुकीमध्ये आपण सहभागी व्हायचा. आणि उद्याचा दिवस जो आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन, एकोणीसशे सेहेचाळीस म्हणजे अकराशे सत्तेचाळीस साली पंजाबच्या छेडीखेडी गावामध्ये सर्वप्रथम अगोदर स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले आणि प्रकट झाल्यानंतर त्यांनी अवतार दोन घेतले, नृसिंह सरस्वतीने स्वामी समर्थ श्रीपाद श्रीवल्लभ आणि पुन्हा श्रीशैलमध्ये पुन्हा प्रगट झाले स्वामी समर्थ महाराज कर्दनी वनामध्ये आणि तिथून स्वामी समर्थ महाराजांचा हा सोहळा संपूर्ण झाला आणि तो प्रगट दिवस साजरा करतात. म्हणून प्रगट दिवसाचं औचित्य साधून या गुढीपाडव्याचे औचित्य साधून या घणसोली गावामध्ये एक नवीन संकल्पना घेतलेली आहे. ही रथयात्रा, शोभायात्रा आपण घेतलेली आहे आणि उद्या दिवसभराचा कार्यक्रम आपल्या घणसोली गावात आहे. सकाळी गणेशपूजन सुरुवात झाल्यापासून मग कलशपूजन होईल, मग स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान पूजन होईल, मग आपल्या अनेक विविध संकल्पना आहे. मग हवनाचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या सकाळी भूपाळी आरती, नैवेद्य आरती, संध्याकाळी नैवेद्य आरती, महाप्रसाद आहे आणि हे सगळे प्रसादाचं आयोजन हे सगळे सेवेकरी आणि मान्यवर आपल्याला मदत करतात म्हणून हा सहकार्य होतो. आपलंही सहकार्य असावं त्याबद्दल सर्वांचे आभारही करतो आणि नववर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतोय. श्री स्वामी समर्थ.
तर मी सौ मोनिका लक्ष्मीकांत पाटील, माजी नगरसेविका व स्वामी सेविका आहे. आमच्या आज घणसोली विभागामध्ये स्वामी केंद्रातून, दिंडोरी प्रणित स्वामी केंद्रातून नवीन वर्षानिमित्त, गुढीपाडव्यानिमित्त रॅलीचे आयोजन केले जाते, स्वागत रॅलीचे आयोजन केले जाते आणि हे चौदावे वर्ष आहे. स स्वामी सेवेकरी आहेत आणि त्यांच्या विद्यमाने सर्व घनसोलीतील स्वामी वर्ग आहे, त्यांच्या सेवेतून ही दिंडोरी प्रणित दिंडी निघाली आहे. शोभायात्रा निघते. तीस तारखेला ही शोभायात्रा असते पाडव्यानिमित्ताने, नवीन वर्षानिमित्ताने आणि एकतीस तारखेला स्वामी समर्थांचा प्रकट दिनानिमित्त एक पूजा असते, आयोजन केले असते. यामध्ये घणसोली विभागातील सर्व जाती धर्माचे लोक सा सा सामील होत असतात आणि हे चौदावे वर्ष आहे की अत्यंत गुणागोविंदाने, आनंदाने या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. याचे श्रेय मी सर्व स्वामी समर्थ यांचे जे काही सेवेकरी आहे त्यांना मी देत आहे आणि मला आनंद होत आहे की मी ही छोटासा एक या कार्यक्रमाचा भाग असते. सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते, स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. नमस्कार.
आज आपल्या या घणसोली गावातून श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणीत असणारे स्वामी समर्थांचे ही सेवामंडळ खरोखरच आज चौदाव्या वर्षापासून करतात, चौदा वर्ष आहे आणि खरोखरच सुश्राव्य असा, कारण आज गुढीपाडवा आपल्या हिंदू धर्मामध्ये जो पवित्र म्हणजे नव नवीन वर्षाची सुरुवात होते शालिवान शके. तर अशा तऱ्हेने या दिवशी मोठा हा उत्सव होतो आहे. रमेश नारायण यांच्या घरून ही पालखी निघून स्वामी समर्थांची त्या हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये जाते आणि अशा तऱ्हेने तिथं भव्य असं दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा होतो. आणि खरोखरच हे नियोजन करतात आमच्या गावचे हे स्वामी समर्थ सेवेकरी असणारे मोहन म्हात्रे साहेब, तसेच रा रमेश नारायण पाटील, तशी बरीचशी मंडळी आहे. सर्वांचे नावं काय घेत नाही, परंतु सर्व अगदी हिरेरीने आणि चांगल्या प्रकारे नियोजन करतात आणि भव्य दिव्य अशी मिरवणूक या आपल्या इथून जी नाल्या या रमेश नारायण पाटील यांच्या घरातून जी निघते ती भव्य दिव्य अशी नि मिरवणूक या चौदा वर्षापासून निघते. कुणाला माहिती पण नव्हतं की पूर्वी असं म्हणजे आपला प्र लोकांना वाटते जानेवारी आपला हे आहे वर्ष नवीन आहे, परंतु या यांच्यामुळे या स्वामी समर्थ शे सेवेकरांच्यामुळे या मंडळामुळे सगळ्यांना माहिती पडलं की आपला प्रकट दिन कुठला आहे, तर हा गुढीपाडव्याचा आहे. आणि खरोखरच असे भव्य दिव्य अशी मिरवणूक ही आता वाजत गाजत निघणार आहे. त्या आणि ती भजन आणि टाल मृदंगाच्या गजरामध्ये आणि बँड पथकांच्या साह्याने ही मिरवणूक अशी भव्य दिव्य नि मिरवणूक निघून ती रा हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये जाईल. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत गुरुपीठ आदरणीय आमचे गुरुमाऊली चंद्रकांत दादासाहेब यांच्या मार्गाने घणसोली विभागात जे स्वामी समर्थांचे केंद्र आहेत ते केंद्रातून आम्ही घणसोली गावातून रमेश पाटील म्हणजे माझ्या घरून ही शोभायात्रा आणि गुढीपाडव्याचं औचित्य साधून भव्य दिव्य असं स्वागत यात्रा आम्ही करतो. या यात्रेमध्ये गावातले विविध भजन मंडळे, गावातले सर्व जाती धर्मातले लोक या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. आणि मला विशेष बोलायचं आहे का पोलीस प्रशासक आम्हाला खूप चांगल्या प्रकारचे ते आम्हाला सहकार्य करतात आणि त्याने आम्हाला चांगलं सर्टिफिकेट दिलेलं आहे का शिस्तबद्ध अशी मिरवणूक या स्वामी समर्थांच्या मार्गाने कसं चालते. ज्यावेळी आमच्या गावातून तिकडे मागणी करायला जातात का आम्हाला संरक्षण द्यावं, त्यावेळी ते तिथे पोलीस प्रशासक सांगतात का स्वामी समर्थांची जी पालखी चालते त्याप्रमाणे तुम्ही शिस्तबद्ध पालखी झाली पाहिजे. या पालखीमध्ये आम्हाला खूप आनंद वाटतो आणि उद्या सर्वांना गुढीपाडवाच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देत आहे. स्वामी प्रगट दिन आहे. या प्रगट दिन उद्या सकाळी सहा वाजेपासून तर रात्रीपर्यंत आमचा हा कार्यक्रम आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे आमचे आदरणीय मोहन म्हात्रे साहेब यांनी सांगितलेले आहे, उद्याला दुपारी महाप्रसाद होणार आहे, तसंच विविध प्रश्न उत्तर होणार आहेत. कोणाचे काय अडलेले प्रश्न आहेत ते प्रश्न उत्तराचं मार्गदर्शन पण आम्ही करणार आहोत. अशा प्रकारे आमचा हा कार्यक्रम आहे आणि सर्व लोक आम्हाला सहकार्य करतात. सर्वांच्या योगाने सर्व भजन मंडळ, तर आमचे बाबुराव बुवा गावातले हे अतिशय आमच्या स्वामी समर्थांच्या प्रत्येक कार्यक्रमाला ते त्यांची पहिली उपस्थिती असते. मी त्यांचं जास्त अभिनंदन करत आहे बाबुराव बुवांचं, आणि त्या बाबुराव बुवांना चांगलं चांगलं दीर्घायुष्य मिळावं, त्यांना पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सर्वांना भक्तगणांना, स्वामी समर्थ सेवेकऱ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर हे सुद्धा या मिरवणुकीमध्ये एक स्वामी सेवक म्हणून उपस्थित होते. त्यांनी सुद्धा आपला पकवाज घेऊन त्या भजनामध्ये सहभागी झालेले होते. म्हणजे मी राजकारणी जरी असलो तरी मी अध्यात्मातला आहे, मी स्वामी सेवक आहे.
या ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्ताने स्वामी समर्थ केंद्रातर्फे घणसोली गावातर्फे या ठिकाणी हे शोभायात्रेचं पालखीचं नियोजन केलेलं आहे आणि यामध्ये सर्व ग्रामस्थ स्वामी भक्त सर्व या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी ही शोभायात्रा निघालेली आहे. शोभायात्रेच्या नि अनुषंगातून आणि गुढीपाडव्याच्या अनुषंगातून सर्व नागरिकांना या ठिकाणी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहे.
अशा विविध महिला त्या ठिकाणी सामील होता. त्या सर्वांनीच प्रबोधन दिशाशी बोलताना आपापल्या भावना, आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केले, तेही आपण आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला तर पाहूया.
श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रकट दिनी घणसोलीतील सर्व स्वामी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. स्वामींना मी एक भजनातून आपलं थोडंसं प पुष्प अर्पण करते. पालखी निघाली स्वामींची, पालखी निघाली स्वामींची या घणसोली गावात, गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात, गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात, स्वामी बसले ते डौलात, भक्त नाचे आनंदात. धर्म रूढी जुगारून सार विसरून भान, धर्म रूढी जुगारून स्वामी सार विसरून भान, खांदा लावलाय पालखीला, गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात, गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात. गुरु माऊलीचं बोलावन दिला होकार आनंदान. गेलो घनसोली गाव दिपून स्वामी रायाच्या तेजान. लाडू पेढ्यांचा नैवेद्य ठेवला चांदीच्या ताटात. गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात. गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात. स्वामी सिंहासनी शोभता, साक्षात भोलेनाथ दिसता. स्वामी सिंहासनी शोभता, साक्षात भोलेनाथ दिसता. श्री मुकुश डोलतो, तैसा नंदी नाचतो. स्नान घालाया स्वामींना ठेवलाय पंचामृत माठात. गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात. गुरु माऊली माझी बसली स्वामी समर्थ रूपात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने अ, घणसोली गावामधून जी स्वामी समर्थांची पालखी निघालेली आहे त्यासाठी या सर्व भाविक इथे जमा झालेले आहेत आणि त्यामुळे मी सर्वांचे मनपूर्वक म्हणजे स्वागत करते की या पालखीला सर्वांनी म्हणजे संमती म्हणजे स- काय ते सर्वांनी उपस्थिती दिलेली आहे आणि खूप मोठ्या संख्येने महिलांची इथे समस्थिती म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात महिला इथे उपस्थिती जमा झालेली आहे.
उपस्थित
त्यामुळे मी सर्वांचे आभार आणि तुमचे पण मी आभार मानते की तुम्ही इथे आलात आणि आमच्या सगळ्यांच्या ज्या काय मनोकामना वगैरे काय सगळं काय कुणाला काय बोलायचं आहे स्वामी पूर्ण करू देत आणि तसंच सगळ्यांच्या पाठीशी स्वामी समर्थ राहू देत, एवढीच मी श्री स्वामी समर्थ एवढीच मी.
स्वामी पूर्ण करू देत.
Bureau report, Prabodhandisha news, Nimbhe. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.